नेहतराव परिवारानं जपली पंतनिष्ठा, युवक नेते प्रणव परिचारकांकडून नेहतराव परिवाराचे भरभरून कौतुक. सालाबादप्रमाणे याही वर्षी स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या जयंतीनिमित्त यंदाही नेहतराव परिवाराच्या वतीनं नवरात्र महोत्सवात सामाजिक बांधिलकी जपत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. याप्रसंगी क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळ येथील देवीची विधिवत पूजा आणि सुधाकर पंत यांच्या प्रतिमेचं पूजन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे युवक नेते प्रणव परिचारक व पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी स्वर्गीय पंतांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. तसेच रक्तदान हे श्रेष्ठ दान म्हणून परिसरातील अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आपला माणूस संतोष नेहतराव यांची भूमिका ठळक. या कार्यक्रमात संतोष भाऊ नेहतराव यांनी कोणत्याही गटातटाच्या सीमा ओलांडून स्वर्गीय पंतांप्रती असलेली निष्ठा आणि विचारांची सलगता जपल्याचं दिसून आले. त्यांच्या कार्याचे प्रणव परिचारक यांनी भरभरून कौतुक करत सांगितले की सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली परिचारक कुटुंब नेहमीच नेहतराव परिवाराच्या पाठीशी ठामपणे उभं राहील. रक्तदान शिबिराच्या यशाबद्दलही त्यांनी समाधान व्यक्त केले. होम मिनिस्टर स्पर्धेला महिलांचा उदंड प्रतिसाद. तर सायंकाळी सात वाजून महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर स्पर्धा ही एक आणखी आकर्षण ठरले. या स्पर्धेत संगीत खुर्ची, उखाणे, उंच उडी, डान्स अशा विविध खेळांचा समावेश होता. हजारो महिलांनी उत्साहात सहभाग नोंदवत स्पर्धेचा आनंद घेतला. प्रत्येक सहभागी महिलेला आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. क्रांतिसिंह नाना पाटील चौकातील तरुण मंडळ आणि देवीच्या प्रांगणात दर्शन, उपवासासाठी आहार आणि स्पर्धेमुळे महिलांना एक हक्काचं व्यासपीठ मिळालं. महिलांनीही आपला माणूस संतोष भाऊ नेहतराव यांचं मनापासून कौतुक केले. एकोप्याचा आणि विचारांचा उत्सव. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर एकोपा, नातेसंबंध आणि सेवाभाव जोपासणाऱ्या या उपक्रमाचं पंढरपूर शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळ यांच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.